नमस्कार, Shreya's classes मध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा आपण शेवटचा धडा बघत आहोत, ज्याचं आपण वाचन घेणार आहोत. ठीक आहे, बघा धडा 12वा, झेंडावंदन. अनुस्वाराचे शब्द आहे त्याच्यामध्ये, त्यावर आधारित धडा आहे. गंपू चंपू बंडू रंगू चला लवकर, आज आहे झेंडावंदन. शाळेची घंटा वाजली, चला लवकर, झेंडावंदनाची वेळ झाली. शाळेचे पटांगण मोठे आहे. पटांगणात उंच खांब आहेत. खांबावर झेंडा फडकत आहे. सारेजण सावधान उभे आहेत. आपला भारत देश फार चांगला आहे. भारत देश मोठा आहे. भारताचा झेंडा तिरंगी आहे. वर केशरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा असे तीन रंग आहेत. झेंडा फडकला, वंदन करा. बोला जय हिंद, बोला वंदे मातरम, जय भारत. ओके, अशा प्रकारे याच्यामध्ये अनुस्वाराचे शब्द आहेत, ज्याचं वाचन घ्यायचं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.